हाय म्हणजे स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज रविवार आहे आणि रविवारचं मी माझं संध्याकाळचं रुटीन जे आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. आत्ता वाजले 5:15, म्हणजे 5:20 झालेले आहेत. तर चला रुटीन जे आहे तर ते संध्याकाळचं शेअर करते. आणि माझ्या म्हणजे शेजारीच आहे, त्यांचं ना एन्जिओग्राफी झालेलं आहे, तर त्यांना आम्ही बघण्यासाठी चाललेलो आहोत, भेटण्यासाठी, तब्येत वगैरे विचारण्यासाठी, जशी की पद्धत असते ती. तर बघूयात, सगळ्या लेडीज ज्या आहेत आमच्या गल्लीतल्या त्या सगळ्या आवरून येत आहेत. तोपर्यंत म्हटलं चला थोडीशी घरातली कामं करून घेऊयात आणि रुटीनसुद्धा शेअर करूयात. आणि आज आमची हानी ना मिसिंग आहेत, मला दाखवते, ती तुम्हाला कुठेही दिसणार नाही, कारण की तिचे मेन ओनर जे आहेत ना तर ते तिला घेऊन गेलेले आहेत.
तर ब्लॉगला सुरुवात केलीच होती. तर ज्या आमच्या गल्लीतल्या बायका होत्या ना तर त्या सगळ्या आवरून आल्या होत्या. सो कपडे काढून घेतले, तोपर्यंत त्या आल्या. मग आम्ही गेलो त्यांना भेटण्यासाठी. तर ह्या दोन घराच्या पलीकडेच राहतात त्या, तिथे गेले. जवळपास 1 तास लागला आम्हाला.
तर इकडे बघू शकता आमचा कट्टप्पा कसा पडलेला आहे. कट्टप्पू कटप्पा तो हा ना हा ना हूं. बघा किती फ्रेंडली आहेत आमचे डॉग आणि कॅट्स. कटप्पू ए कटप्पा चल ये, आत्ता उठला तो. कटप्पा कटप्पू हां शांत. आणि हो आमचा रॉकी, आणि त्याचं टोकन नाव आहे पुंब्या, म्हणजे जो की ते सिंहाचं कुठं तरी पिक्चर आहे त्याच्यामध्ये डुकराचं नाव आहे ना, तर ते ह्याचं नाव आम्ही फुंब्या ठेवलेलं, कारण ते पिक्चर बघत होतो आम्ही आणि त्याच वेळेला ना ह्याला आणलं होतं. आणि मिस्टरांना काल काहीतरी गिफ्ट मिळालं आहे, तर ते दाखवतो तुम्हाला गिफ्ट काय आहे. तसं गिफ्ट छानच आहे हे आरोग्याच्या दृष्टीने म्हणाल तर, पण मला अजब वाटलं असंही कोणी गिफ्ट देतं का म्हणून. तर बघू शकता. तर मिस्टर जे आहेत तर ते MRचे काम करतात, म्हणजे पोल्ट्री ह्याच्यातले MR आहेत ते, म्हणजे जे की बर्ड्स कोंबड्या वगैरे असतात ना त्याच्या ह्याच्यातले MR आहेत. तर ते औषधाचे, तर मग त्यांच्या ओळखीचे जे MR आहेत ना तर त्यांनी हे ORSचं पूर्ण बॉक्सच दिलेलं आहे, जे की आता उन्हाळ्यात आपल्यासाठी खरंच खूप छान आहे हे, कारण की आपल्याला आता शक्यतो डिहायड्रेशन होतं, पाण्याची कमतरता असते, त्यामुळे ना ORS नक्की घ्या तुम्हीही. तर चला, जे मी पेशंट मगाशी सांगत होते तर त्या पेशंटला जाऊन भेटून आलेलो आहोत आम्ही. आता संध्याकाळचे 6:20 झालेले आहेत, बरोबर 1 तास लागला. म्हणजे जाऊन येऊन बसणं उठणं असतं, बायका बसल्या की 4 बायका बसल्या की त्यांची बोलणी ही आलीच. सो चला आता संध्याकाळचं रुटीन जे आहे तर ते शेअर करते, खूप फास्टमध्ये करते आणि थोडंसं फास्ट करते. आणखीन एक, आता 8 मार्च लवकरच येत आहे महिला दिवस, तर त्याच्यासाठी ना साडीवरचा मला ब्लाऊज स्टिच करायचा आहे.
तर दाखवते तुम्हाला. तर ही वाली साडी आहे ती. ही जी साडी आहे ना, तर ती नागपंचमीला घेतली होती मी. I think August, September, October, November, December, January, February, March, April, 5 ते 6 महिने झाले साडी घेऊन. तर अशी वाली आहे आणि काही तुम्हाला वाटतं 1200ची आहे ही साडी. तर ह्याच्याबरोबर माझ्या मैत्रिणीने तिच्या दोन साड्या घेतल्या होत्या, सेम अशामध्येच आहे, पिंक आणि सॉरी मरून आणि डार्क ग्रीन म्हणजे बॉटल ग्रीन. तर तिची जुन्या झाल्या साड्या, तर माझी अजून पाऊचमध्येच आहे साडी. सो इकडे थोडीशी भांडी आहेत माझी किचनमध्ये, कारण की तुम्हाला माहिती आहे माझं किचनचं जे काम आहे तर ते सुरू आहे. आणि थोडीफार भांडी घासून ठेवते मी इकडं, कारण तिकडचा जो नळ आहे ना माझा, ते नळाचं कनेक्शन काढलं आहे, त्यामुळे भांडे वगैरे इकडे घासते. आणि इथं खिडकी खूप मोठी आहे. इथलं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे खूप मोकळी हवा येते. आणि इथं ट्रॉलीची मापं वगैरे घेऊन गेलेले आहे, ट्रॉलीची लवकरच येणार आहे आपल्या. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होईल असं बोलत बसले तर.
तर तिकडून जाऊन आले आणि सगळ्यात आधी चहा ठेवला. तर घरात कोणीही नव्हतं, मी एकटीच होते, त्यामुळे फक्त अर्धा कप चहा घेतला. कारण की कसं होतं, आता बऱ्याचदा मी चहा घेणं बंद केलेलं आहे, टाळते. पण कधी कधी तलप होते, म्हणजे डोके वगैरे किंवा तुम्हाला माहिती आहे हेडॅक वगैरे झाले की आपल्याला चहा लागतोच. सो म्हटलं चला अर्धा कप चहा घेऊयात. चहा ठेवला आणि चहा होतोय तोपर्यंत म्हटलं झाडू मारून घेऊयात. चहाच्या समोर उभा राहायला नको, गॅससमोर त्याला बघत बसण्यापेक्षा झाडू मारून घेऊयात. तर ऑलमोस्ट म्हणजे 3 रूम झाल्या होत्या झाडू मारून. थोडा थोडा पसारा असतोच आता माहिती आहे तुम्हाला. आणि माझं घर तसंही काढलेलं आहे, त्यामुळे पसारा थोडा थोडा आणखीन पण आहे, जागच्या जागी ठेवण्यासाठी आणखीन वेळ आहे, कलर करायचं राहिलेला आहे घराला. तर झाडू मारून घेतला. हॉलमध्ये ना आता बेड आम्ही शिफ्ट केलेला आहे. पहिला बेड ना ह्या किचनमध्ये, आता नवीन किचन आहे ना तिथे होता. मग आता किचनचं काम काढल्यानंतर ना बेड जो आहे तो हॉलमध्ये शिफ्ट केलेला आहे आणि सोफा खराब झालेला, त्यामुळे सोफा आम्ही बाहेरच काढून टाकलेला आहे. आता कलरचं वगैरे काम झाल्यानंतर ना सोफा घेऊन यायचा आहे. तोपर्यंत बेड इथे ठेवलेला आहे, कोणीतरी आलं गेलं तर बसण्यासाठी. बेड वगैरे झटकून घेतला. चहा माझा शिजला होता, कारण अर्धाच कप ठेवलेला होता, तो आटू नये म्हणून पटकन चहा काढून घेतला आणि तो ठेवला थंड होण्यासाठी. मला फार गरम चहा आवडत नाही, थोडासा मीडियम लागतो. तर तोपर्यंत म्हटलं आपला हॉल झाडून घेऊयात, कसंही म्हणजे आवरून झालेलंच होतं. आणि हा जो तुम्हाला जग दिसतो ना, त्या जगमध्ये ना आमच्या हानीला आम्ही कायमस्वरूपी पाणी भरून ठेवतो सकाळ संध्याकाळ 2 टाईम. तर ती नाही आहे तरी पण आम्ही काढलेला नाही आहे तो जग. तर सांगायचं राहिलंच तुम्हाला की आमची हानी जी आहे तर तिच्या मेन मालकाने तिला नेलेलं आहे 4 दिवसांसाठी. ती 4 दिवसांनी परत येणार आहे, बुधवारी येईल. तर म्हटलं आता चला, तोपर्यंत झाडू वगैरे मारून घेतला, चहा घेतला. चहा घेतल्यानंतर ना बघा आमच्या रॉकीची मस्ती बघा, मांजर आले तर.
छो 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 छो
बरेच दिवस झाले ना ते शाई सगळी जमा करून ठेवली होती, त्याचं लोणी काढायचं होतं. तर आज संडे आहे, घरी नॉनव्हेज असतं. नॉनव्हेजची एक रेसिपी तुम्हाला मी शेअर करेनच, एडिट करायची राहिलेली आहे आणखीन, तर ती शेअर करेनच. पण कसं झालेलं आहे, आज संध्याकाळी स्वयंपाकाचा थोडा कमी होतं, त्यामुळे म्हणजे स्वयंपाक बनवायचाच नव्हता, कारण नॉनव्हेज असतं त्या दिवशी थोडंसं सकाळी स्वयंपाक एक्स्ट्रा झालेला असतो. तशा पद्धतीने मग आम्ही संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा नव्हता. चहा वगैरे घेतला, झाडू मारून घेतलं आणि थोडंसं जी कामं राहिली होती ती करून घेतली, कपडे वगैरे घडी करून ठेवण्याची. त्यानंतर लक्षात आलं की शाई म्हणजे लोणी काढायचं होतं बऱ्याच दिवसांपासून, तर लोणी काढून घेतलं. पहिल्याच घाण्यामध्ये इतकं लोणी निघलेलं आहे, तुम्ही ते बघू शकताय. आणि खूप असं लोणी निघलं. तर लोणी हे जवळपास मला वाटते 15 दिवसांची शाई गोळा करून ठेवली होती. घरात धुळीचं काम होतं, त्यामुळे लोणी काढणं झालंच नव्हतं, कारण धूळ वगैरे काढण्यातच वेळ जायचा. तर इतकं सारं खूप असं लोणी निघलं. तर चला आजचा व्लॉग जो इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करा, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असाच एका छानशा व्हिडिओमध्ये.